सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती कर्जत शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील विविध भागात मोठ्या होर्डिंग्ज व बॅनर्स लावण्यात आले असून संपूर्ण शहरात एका दिवाळी सणासारखे आनंदमय व प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. बुद्धनगर येथून बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. जय भीम, बाबासाहेब अमर रहो अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक कार्यकर्ते योगेश अप्पा गायकवाड यांचा उत्साह आणि सक्रिय सहभाग. त्यांनी बाबासाहेबांचे विचार युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नियोजन व आयोजन केले. त्यांच्या पुढाकारामुळे संपूर्ण कर्जत शहर एकवटले असून त्यांचं सर्वत्रच कौतुक होत आहे. भीमगर्जना मंडळाच्या वतीने 15 एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या प्रतिमेसह भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन योगेश गायकवाड यांनी केले आहे.
प्रथमतः सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण जगभरामध्ये एका दिवाळीच्या सणासारखी आपण साजरी करत आहोत. त्याचंच एक छोटंसं उदाहरण म्हणजे कर्जत शहरामध्ये आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठमोठे होर्डिंग्स, बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेते नव्हे, तर संपूर्ण जेवढे समाजाची लोकं राहतात त्या सर्व समाजांचे नेते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ह्या बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार म्हणजे किडे मोकळ्याची जिंदगी जगणाऱ्या लोकांना माणसासारखं माणूस ज्या महामानवाने बनवलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या कर्जत शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एका दिवाळीच्या सणासारखी या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. आज सर्वजण, सर्व समाज, बौद्ध समाज असो किंवा इतर समाजाची माणसं देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करत आहेत. उद्या 15 एप्रिलला आमच्या भीमगर्जना मित्रमंडळ, माता सावित्रीबाई फुले महिला मंडळ कर्जत बुद्धनगर यांच्या वतीने आम्ही ढोल ताशाच्या नगाड्यात आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची आम्ही भव्य दिव्य अशी मिरवणूक साजरी करणार आहोत. तर ह्या मिरवणुकीमध्ये आपण सर्व कर्जतकर सामील होऊन ह्या कार्यक्रमाला यशस्वी करायचं आहे, एवढंच मी सर्वांना सांगेल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या सर्व नागरिकांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व महामानव, भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जग में भीम का नाम है, ये भारत की शान है। जग में भीम का नाम है, ये भारत की शान। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांचा। जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम। निळ्या झेंड्याचा, पंचशील ध्वजाचा।
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.